महाविराचा जो जगा जगातील बौद्धांचं जे ऐतिहासिक श्रद्धेचं केंद्र आहे हे बौद्धांच्या हाती आलं पाहिजे यासाठी मुंबई महाराष्ट्र आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सन्मान्य रामदाजी आठवले साहेब आणि त्यांचे सर्व तमाम आंबेडकरी कार्यकर्ते विशेष रूपाने बचंडे साहेबांनी आणि आपण सर्व आमचे जेवढे भीमसैनिक या ठिकाणी सकाळपासून या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत असेच मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारत देशामध्ये सातत्याने सुरू आहे म्हणजे एक दिवसीय लाखले देपोषण आहे त्याच्या पाठिमागची भूमिका ही आहे यावेळेस जे जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत त्या सर्व लोकांची एकच मागणी आहे की हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाभियान बौद्धांच्या ताब्यात आला पाहिजे हे आंदोलन अठराशे एक्याण्णव सालापासून त्यांनी सुरू केलं होतं टोटल एकशे चौतीस वर्षाचं हे आंदोलन आहे पण अनागरी कर्मपाला आंदोलनाची त्यावेळेच्या आंदोलनानुसार गांधी आणि नेहरू यांच्याकडे काँग्रेसकडे मागणी केली होती त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही या विषयाचा निर्णय घेऊ म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही संविधान बनण्यापूर्वी एक वर्ष अगोदर हा जो बुद्धिस्ट बिहारने जो टेम्पल ऍक्ट बनवलेला आहे या टेम्पल ॲक्टचा अन्याय बौद्धांच्यावरच करण्यात आलेला आहे कारण याच्यामध्ये जे नवप्रतिनिधी आहेत त्या नवप्रतिनिधीमध्ये प्रतिनिधीमधले पाच प्रतिनिधी हे हिंदू ब्राह्मण ठेवले ठेवलेले आहेत आणि चार प्रतिनिधी बौद्ध ठेवलेले आहेत त्यामुळे बौद्धांना फक्त अधिकार किंवा त्यात वाटा दिल्यासारखं केलेलं आहे परंतु अधिकृतपणे आम्हाला त्यामध्ये वाटा मिळत नाही आणि नैसर्गिकरित्या जो अन्याय होतो आहे ती एका धर्माच्या जगातल्या सगळ्या बौद्धांचं जे पवित्र स्थळ आहे या पवित्र स्थळावरती फक्त त्यांनी ताब्यातच घेतलेलं आहे अशा पद्धतीने नव्हे तर त्या स्थळाचं विकृतीकरणसुद्धा होत आहे आणि जे बुद्धांना मान्य नाही किंवा जे बौद्ध तत्वज्ञानाला मान्य नाही त्या तत्वज्ञानाचं सुद्धा त्या ठिकाणी होतंय त्यामुळे आमच्या बौद्ध समाजावरती बौद्धांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती हा अन्याय होत आहे आणि यासाठी भारतामधला जो भिक्खू संघ आहे त्या भिक्खू संघाने आता ही लढाई सुरू बारा फेब्रुवारीपासून केलेली आहे आणि या लढाईला आम्ही उपासक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व उपासक आम्ही शेवटपर्यंत या लढाईला जो फोरम स्थापन झालेला आहे त्यांच्या पाठीमध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं प्रतीक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मंडणगड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आज एक दिवस लाक्षणिक उपोषण महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य दादासाहेब मर्चंडे यांच्या अध्यक्षतेखाली रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष प्रिकमजी जुरुके रत्नागिरी जिल्ह्याचे सेक्रेटरी आदिजी मर्चंडे आणि मंडणगड तालुक्याची संपूर्ण कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या प्रमाणामध्ये मंडनगड तालुक्याच्या तहसीलदार कार्यासमोर आज हा दाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम त्याप्रमाणे दाक्षणिक धरण्याचा उपासकांच्या वतीने धरण्याचा कार्यक्रम करण्यात आला आणि कार्यकर्त्यांच्या वतीने उपोषणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नव्हे तर संपूर्ण बौद्धांच्या वतीने सुरुवात आहे पुढे ज्याप्रमाणे सेंट्रल फोरमकडून आम्हाला बुद्धदेवकडून जो जो आदेश येईल त्या त्या आदेशाला आम्ही पालन करू आणि शेवटपर्यंत आम्ही बुद्ध गायमूर्तीचं आंदोलन यशस्वी करू असं आजच्या धरण्याच्या निमित्ताने आम्ही इथं जाहीर करत आहोत धन्यवाद जय भीम नम असत आहे की जी ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ब्राह्मणांच्यावर दा ताबा मिळवला आहे ही आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळावी आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे हा जातक जो कायदा आहे बौद्धांना त्यांच्या हक्कापासून दूर ठेवण्याचा जो काही घाट घातलेला आहे आणि बुद्धांचा विचार खऱ्या अर्थानं जगामध्ये मैत्रीचा विचार हा आम्हाला रुजवायचा आहे तो मैत्रीचा विचार रुजू नये म्हणून ब्राह्मणांचं जे षडयंत्र आहे ती नऊ सदस्य सभेची निमावी त्याच्यामध्ये पाच हिंदू जे सदस्य असावे आणि चार बौद्ध हे नाम मात्र घेतलेले आहे त्याच्यामध्ये बौद्धांचा धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा ठरावाच्या रूपांचा काही आम्हाला कार्यक्रम घ्यायचे म्हटले तर पाच हिंदू असल्यामुळं इथं फार मोठा अडसर हा बौद्ध धर्माच्या प्रसारात प्रसारा करता येत आहे आणि म्हणून हे आंदोलन हे केवळ आंदोलन आमच्या देशामध्ये चालत नाही आहे तर आता याला जागतिक स्तरावरून पाठवून घेत आहे आणि म्हणून शंभर टेके आम्हाला खात्री आहे की हे आंदोलन यशस्वी होईल आणि हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि पुन्हा एकदा ही बुद्धभूमी आहे ही बुद्धभूमी ही खऱ्या अर्थानं आमच्या ताब्यात येईल आणि शंभर टक्के नवसती समितीमध्ये ही बौद्धांची समिती असेल हा आम्हाला विश्वास आहे हे त्या ठिकाणी आम्ही सांगतो जसा जसा आम्हाला हे आंदोलन करत असताना जे आमची जी काय समिती आहे त्या विहार संबंधानं ही विहार समिती आम्हाला आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे हे आंदोलन आम्ही पूर्णपणे यशस्वी करू आणि बौद्धांची ही विरासत आज कित्येक वर्ष या हिंदूंच्या म्हणण्यापेक्षा ब्राह्मणांच्या ताब्यात आहे त्या ब्राह्मणांच्या हातातून आम्ही शंभर टक्के आमच्या हातापर्यंत